akola जिल्ह्यातील कमाल तापमानाचा पारा पुन्हा 44 डिग्री सेल्सिअसवर पोहोचला आहे. बुधवारपासून शनिवारपर्यंत जिल्ह्यात काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा प्रादेशिक हवामान विभागानं दिला आहे. आज बुधवार दिनांक 22 मे रोजी जिल्ह्यात 30 ते 40 किलोमीटर या वेगानं वारे वाहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यावर्षीच्या उन्हाळ्यात अवकाळी पाऊस जिल्ह्यात चांगलाच रमला. ठिकठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वाराही सुटला होता. कोसळलेल्या पावसामुळे खरीप, रब्बी आणि आता उन्हाळी पिकांचं नुकसान झालंय, तर ऊनही तापलंय. एप्रिल महिन्यात पारा 44.8 अंश सेल्सिअसवर गेलाय. आता पुन्हा कमाल तापमानात वाढ होत असून हा पारा उष्णतेच्या लाटेत परिवर्तित होत असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. akola जिल्ह्यातील काही भागात 1 ते 2 ठिकाणी उष्णतेची लहर राहणार असून प्रतितास 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.